राम राम मंडळी, स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वाभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासच्या आजच्या भागामध्ये पुन्हा एकदा माझे सगळे मित्रमंडळी, पालक, शिक्षक आणि समस्त विद्यार्थी वर्गाचं खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या भागापासून आपण दंत्य वर्णमाला चालू केली. पुढच्या अक्षराकडे जाण्याआधी पटकन एक झटपट उजळणी. क ख ग घ ङ च छ ज झ ङ ट ठ ड ढ ण त. दंत्य वर्णमालेतलं पुढचं अक्षर आहे थ. ऱ्हस्व थ, दीर्घ थ. ऱ्हस्व थ, दीर्घ ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ. चला, थ तर तुम्हाला कळला आहे. आता जाऊ उच्चाराकडे आणि लक्षात ठेवायचंय, उच्चार करताना आपण स्वराक्षरांबरोबर उच्चार करणार आहोत. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ, थॅ, थॉ, थम, थहा. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ, थॅ, थॉ, थम, थहा. चला जाऊयात थच्या शब्दांकडे. पण थचे शब्द सापडणंही थोडंसं अवघड आहे, म्हणून आज थचा एक खेळ खेळूयात. पण घड्याळरावांना सुट्टी नाहीये बरं का, ते थयथयाट करणारच आहेत. चला जाऊयात खेळाकडे. मला माझ्यापेक्षा वयाने एक मोठा भाऊ आहे किंवा वयाने मोठी बहीण आहे असं म्हणायचं असेल तेव्हा वयाने मोठी या अर्थासाठी थ पासून सुरू होणारा तीन अक्षरी शब्द कोणता? थोरला किंवा थोरली. थोरला भाऊ किंवा थोरली बहीण. चला आता थचा पुढचा शब्द शोधा. तुझ्या डब्यातला जरासा खाऊ मला दे ना. तर जरासा या अर्थाचा थ पासून सुरू होणारा तीन अक्षरी शब्द. थोडासा. जाऊयात थच्या पुढच्या शब्दाकडे. शोधा पुढचा शब्द. मी जर पुस्तकांना एकावर एक ठेवत गेले तर मी पुस्तकांची टिंबटिंब तयार केली. थ पासून सुरू होणारा दोन अक्षरी शब्द. थप्पी. मी पुस्तकांना किंवा कुठल्याही गोष्टींना एकावर एक ठेवत गेले याचा अर्थ मी त्या वस्तूची किंवा त्या गोष्टींची थप्पी लावली. चला आता पुढचा शब्द शोधा.
मी कुत्र्याच्या पिल्लाला घरात राहायला जागा दिली म्हणजेच मी कुत्र्याच्या पिल्लाला घरात टिंबटिंब दिला. थ पासून सुरू होणारा दोन अक्षरी शब्द. थारा. मी कुत्र्याच्या पिल्लाला घरात राहायला जागा दिली म्हणजेच मी कुत्र्याच्या पिल्लाला घरात थारा दिला. कुठल्याही माणसाला किंवा विचारांना आपल्या मनात जागा देणं, घरात माणसांना राहायला जागा देणं म्हणजे थारा देणं. चला जाऊयात पुढच्या शब्दाकडे. गाल. या शब्दाचा समानार्थी म्हणजे सारखा अर्थ असलेला थ पासून सुरू होणारा तीन अक्षरी शब्द. <laughs> मला माहिती काही जणांनी पहिला शब्द शोधला असेल थोबाड. <laughs> नाही नाही, थोबाड म्हणजे काही गाल नव्हे, थोबाड म्हणजे संपूर्ण चेहरा. थ पासून गाल या अर्थाने सुरू होणारा तीन अक्षरी शब्द म्हणजे थोत्री. <laughs> सापडले की नाही थ पासून नवीन नवीन शब्द? हा खेळ तुम्ही तुमच्या शाळेमध्ये मोकळ्या तासाला म्हणजेच ऑफ पिरियडला सुद्धा खेळू खेळू शकता. बघा बरं कोणाकोणाकडे किती किती शब्द संपदा आहे ते. चला आता जाऊयात थ गिरवायला.
थ झाला गिरवून? तर आजचा भाग आपण इथेच थांबवतोय. पुढच्या अक्षराला भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.